आपलं झालंय आणि आपली रिसीट पण आले. टाकलं पेट्रोल. आता आम्ही चाललो फिरायला. Hello guys, welcome to my Prem Kadam vlogs. तर आता आम्ही चाललोय फिरायला दोघं जण. कुठं जायचं आहे काय माहीत नाही, पण बोललो चल जाऊया. तर बोललो पिऊची गाडी घ्यायची आहे आणि तिथून मग जायचं आहे. तर आता चाललोय चालत चालत पिऊकडं. चालतंय, पिऊच्या इथे गेल्यावर मग दाखवतो तुम्हाला. गाईज, पिऊच्या घराच्या इथं आम्ही पोहोचलो आता. आणि ही गाडी मी घेतलेली, अजून काय चालवता येत नाही मला, मी इथंच ठेवलेली आहे. तर ही आपली गाडी. आणि आता चाललोय पिऊची गाडी घ्यायला. एन एस घेतोय आज, तर एन एस घेऊन जायचं आपल्याला आज. गाडी आता घेतली आपण, तर चाललो. तर आणि बारिश आ गई, आणि आ चुकी है बारिश. तर केतन मला बोलत होता की रेनकोट घाल, रेनकोट घाल, मी काय घातला नाही. आणि आता पाऊस यायला लागलाय, तर बघू जोरात आला तर रेनकोट घालणार, नाही तर नाही. मला रेनकोट मध्ये गरम होतं, मला काय घालायला आवडत नाही. तर बघू, पाऊस वाटतोय जोरात येईल. हो सर, कुठं आलायस? चिपळूणला आलोय. कॉल करतो आल्यावर. तर साहिल दिसला होता, कुठं चाललाय काय माहित. आल्यावर जरा मला गाडी शिकायला येणार आहे ते लोक जण. तर आजपासून आपला ब्लॉग असणार आहे गाडी शिकायचा. संध्याकाळी दररोज आता गाडी शिकणार. दहा दिवसाचा चॅलेंज आहे आपला गाडी शिकायचा. जरा पकड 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 पकड, अरे ही पकड. इकडे गेल्यावर धरणार की काय? आणतोय कुठं छत्री घेऊन येतोयस ना? कुठं?
काय करू नका, ब्लॉग बनवतो.
ह्यातलं काय करू नका, पाऊस आलाय तर योगाची इथं बस. चल मोबाईल धर,
करू.
कसा पण धर, तुला वाटेल तसा धर. कॅमेरामन आमचा बदललाय.
तर आता आम्ही आलो योग्याची इथं. हे बघा योग्याची कबूतर आणि बरीच केला नाही आता. परत खडबीड घालून आलाय. हा जिथनं आम्ही निघालोय, तर केतनच्या इथनं आम्ही निघालोय. आणि पकड फोन पकड जरा, गाडी स्टार्ट करू दे. तर आधी आपल्याला टाकायचे एटीएम मध्ये पैसे, मग फिरायला. तर आम्ही आता जातो एस बी I, S B आयला नाही, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये. तिथं पैसे टाकायचे आहेत, एटीएम मध्ये टाकायचे डायरेक्ट पैसे. आणि मग तिथनं मग डायरेक्ट फिरणार फिरणार आणि मग कॅमेरा गपणार. पाऊस पडायला लागला तर आम्ही घालतोय रेनकोट. आता का नाही इलाज आहे बाई, इथं आमचीच असा कोणावर नाही इलाज, ह्या पावसापुढं काही इलाज नाही. हो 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 बाई, गेला की काय?
नाही आहे.
गेला, पाऊसच गेला.
नाही नाही आला.
कशी गाडी लावली आहे इकडे चल. तर आपण आलो आता एटीएम ला चिपळूणच्या इथं. पैसे टाकायचे आहेत, काढायचे नाहीत. तर प्रोसेस काय आधी पिऊला विचारून घेतो. पकड. आपलं झालंय आणि आपली रिसिप्ट पण आले. तर आता आम्ही चाललो घरी. कुठं जायचंय आपण?
आता थेट कालुसे डॅमवर फिरायला जाऊ.
चालतंय, या पकड, फिरायला जाऊ मग. तर आम्ही आता चाललोय कालुसे डॅमवर फिरायला. चावी दे, चला मग. टाकलं पेट्रोल, आता आम्ही चाललो फिरायला. Yeah, buddy. केलंस? तर हा आपला कालुसे फाटा. तर आपण कालुसे आत घुसलोय.
कालच ना हात घुसल्यात आपण. आता फक्त तरी पाच सहा मिनिटं लागतील पोहोचायला. तिकडे खाली किती चालायचंय मला काय माहित नाही, मी पण पहिल्यांदा चाललोय. तर तिकडं आपण गेल्यावर बघू किती आहे, काय आहे, कसं काय. तर आता आम्ही चाललोय, आम्हाला माहित नाही का रस्ता कुठं जातो, पण वाटतं तिकडे चाललाय रस्ता कालुसे डॅमवर. तर आता बघू त्या रस्त्याने आम्ही चाललोय. रस्ता पण नीट नाही रे, हाच असणार रस्ता, एवढा चांगला केली नाही म्हणजे. तर गाईज जर आवडला डॅम तर तुम्ही पण या, बघू आधी कसा आहे. सगळे जण म्हणतात चांगला आहे चांगला आहे, ते कसं आहे बघू. विषय आहे काय, गाडी हळू चालवा, इकडे सगळी रेती आहे आणि गाडी स्लिप होते. येऊ काय? तर गाईज आपण पोहोचलोय एकच मिनिटावर. मगर पण आहे वाटतं, मग दाट शक्यता गाडी स्लिप व्हायची. कुठं काय आहे बाई, उत्तर झाला. मगरीपासून सावधान असं लिहिलं इथं. तर मगरीपासून सावधान असं लिहिलंय म्हणजे मगर असणार ह्याच्यात. तर आम्ही आता पोहोचलोय दोघं पण. पोहोचलोय. डॅम काय दिसलाय लास्टला एकदम पॉईंट तो मेन. तर आता तिकडे चाललोय. पाऊसच चालू झालाय जोरात. आणि हा बघा गाराटलाय, पाऊस कमी झालाय म्हणून आता चालतंय. मगाशी तिथं उभे राहिलं, आता पाऊस काय पावसानं दमवला राव. तर आपण पोचलोय, पण वरनं काय एवढं काय वाटत नाही. बघू आधी हा कालुस्ते डॅम.
हा व्ह्यू पूर्ण. केतनला बोललो खालून बघू कुठून तरी, तर खाली उतरतो आम्ही. धक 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 भाई, पडायला नाही झाला बस. पाण्याचा आवाज एकदम खतरनाक आहे भाई, आणि एकदम नादच नाही, भारी वाटतं एकदम. तर पाय सरकू दे नको बस, एकदम खतरनाक सीन. तर गाईज तुम्हाला सगळं आवडलं असतं ते तर तुम्ही पण या, पण इकडं काय पोहायला बिवायला काय ट्राय करू नका, तर वाहून जाल डायरेक्ट. तर पायच सरकला त्याचा. हळू हळू, व्ह्यू एकदम खतरनाक आहे, नाच करते काय, यावं लागतंय. ते पाऊस पण आलाय तेवढ्यात. तर आता आम्ही परत चाललोय वरती. तर गाईज व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कळा नाही करा. तर तुम्हाला आवडलं हे स्पॉट तर तुम्ही पण या, पण सावकाश, स्वतःची काळजी करून, नाही तर काय वाहून गेला तर काय सांगता येत नाही. तर बाय.